तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
तिसरे अपत्य असल्याची माहिती लपविल्यामुळे यावल तालुक्यातील परसाडे ग्रामपंचायतच्या दोन सदस्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात आले आहे. मदिना सुभेदार तडवी व रमजान छबू तडवी अशी अपात्र ठरवण्यात आलेल्या ग्रामपंचायत सदस्यांची नावे असून नाशिक अप्पर विभागीय अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत ही कारवाई करण्यात आली आहे. परसाडे ग्रामपंचायतच्या वार्ड क्रमांक एक मधून रमजान तडवी तर वार्ड तीन मधून मदिना तडवी विजयी झाल्या होत्या. त्यांच्या विरोधात गावातील नागरिक सिकंदर इस्माईल तडवी यांनी निकालानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणवीसशे अठ्ठावन्नच्या कलम चौदा एक मधील खंड ज एक नुसार तीन अपत्य असल्याची तक्रार दाखल केली होती. या तक्रार अर्जावर दोन सुनावण्या घेण्यात आल्या. तक्रारीबरोबरच पूरक कागदपत्रे सिकंदर इस्माईल तडवी यांनी सादर केली होती. त्या कागदपत्रानुसार व दाखल अपिलानुसार मदिना तडवी व रमजान तडवी यांनी तिसरे अपत्य असल्याची माहिती लपविल्याबद्दल जिल्हाधिकारी यांनी त्यांना अपात्र घोषित केले. यासाठी अपात्र ठरवण्यात आलेल्या सदस्यांनी नाशिक अप्पर विभागीय अधिकारी यांच्याकडे दाद मागितली. मात्र तक्रारदार यांनी कार्यालयाकडे कागदपत्रांचा पाठपुरावा केला. सदर पडताळणी करताना तफावत आढळून आल्याने जळगाव जिल्हाधिकारी यांच्या आदेश नाशिक अप्पर विभागीय अधिकारी अजय मोरे यांनी हा निकाल कायम केल्याने या निकालात हस्तक्षेप करता येणार नसल्याचे आदेश देऊन ग्रामपंचायत सदस्य यांना अपात्र ठरविण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.